सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
मी अर्जुन गोविंद दिवेकर, माजी कामगार युनियनचा अध्यक्ष व सेवानिवृत्त कामगार म्हणून तुम्हाला असं अशी माहिती देतो की पंचेचाळीस ते शेहेचाळीस शेहेचाळीसवा दिवस आहे आमचा सेवानिवृत्त कामगार आम्ही इथं उपोषण चक्र उपोषणाला बसलेला असतात. तर ह्या जो आपला सहकारी साखर कारखाना निराणी उद्योग समूहाला चालवाय दिला त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की ह्यो सहकारी साखर कारखाना राहिलेला नसून ह्यो खाजगी झालेला आहे. तो खाजगी असा झालेला आहे की ज्यावेळेस पंचवीस वर्षे ह्यो निराणी ग्रुपला कारखाना चालवाय दिला त्यावेळेस या निराणी ग्रुपचे आज एकही रुपया भांडवल स्वतःचं गुंतवलेले नसून ह्या निराणी ग्रुपनी आपल्याच प्रॉपर्टीवर एकशे ब्याण्णव कोटीचं कर्ज घेतलं असून त्यातलं फक्त एकशे बत्तीस कोटी पी डी सी बँकेचं कर्ज भरलं भरलं असून उर्वरित पैसे त्यांनी निराणी ग्रुपनी एक्सपेन्शनसाठी त्याचा वापर केला.
एक्सपेन्शनला एक्सपेन्शनला
पण मित्रांनो, सभासदांना बी मी सांगू इच्छितो व कामगारांना एकशे बत्तीस कोटी पी डी सी भरल्यानंतर दोन वर्षात साडेसात कोटी डिस्लरी आणि कोजनचे भाडे हे राहुल कुल यांना निराणी ग्रुपनी दिलेले असून आणि अकरा कोटी हे प्रॉपर्टीचं भाडं म्हणून दोन वर्षात निराणी ग्रुपला दिले, असे साडे अठरा कोटी ह्यांना मिळालेले असून ते ते भाडं मिळालेले ते थकीत कामगारांचा पगार व सभासदांची थकीत देणे, बँकेची थकीत देणे भरण्यासाठी आलेले असता ह्या महाशयांनी असं केलं की ते अठरा कोटी साडे अठरा कोटी निराणी ग्रुपला एक्सप्रेससाठी दिलं. म्हणजे ह्याच्यातून असा बोध होतो की की आम्हाला शंका येते की साडे अठरा कोटी जर तुम्ही निराणी ग्रुपला कामगारांच्या थकीत सभासदांच्या थकीत देणं न देता तुम्ही जर भांडवल म्हणून जर त्यांना देत असाल तर ह्याच्यात आम्हाला संशय असा वाटतो की तुमची भागीदारी आहे का नाही. आणि शंभर टक्के तुमची भागीदारी असल्याशिवाय थकीत कामगारांचे पैसे न देता तुम्ही जर डायरेक्ट जर ते पैसे निराणी ग्रुपला परत देत असाल तर ह्याच्यासारखं दुर्दैव ह्याच्यासारखं दुर्दैव ह्या महाराष्ट्रात कुठंच नाही.
राम राम.
म्हणून माझं असं म्हणणं आहे की ह्यो कारखाना शंभर टक्के राहुल कुल यांनी स्वतःच्या मालकीचा केलेला आहे हे सभासदांना अजून माहीत नाही.
बाईक चालू.
आणि हे आम्ही आता दिवसेंदिवस आम्ही ज्यावेळेस कारखान्यातून माहिती घेतोय तर हे आकडे उघडे यायला लागले की साडे अठरा कोटी साडे अठरा कोटी हे राहुल कुलांना भाडं रूपात निराणी ग्रुपने दोन वर्षात दिलेले असताना ते पैसे ह्या महाशयांनी परत निराणी ग्रुपला एक्सपान्शनसाठी दिले. तर आमचं असं होतं आहे की आज आमचा ब्याण्णव त्र्याण्णव कामगार एक्सपायर झाला आहे. काल त्र्याण्णव कामगार एक्सपायर झाला म्हणजे तुम्ही त्र्याण्णव महिला कामगारांचे आमच्या आज त्यांचं कुंकू पुसलं गेलं आहे. अजून किती कामगारांची तुम्ही वाट पाहता की किती कामगारांच्या बायका विधवा झाल्या पाहिजेत, आणि तुम्ही म्हणता लाडकी बहीण योजना. कशाची लाडकी बहीण योजना आहे तुमची? तुम्ही बरबाद केलाय सगळा कामगार वर्गच. पावन हजार एकोणपन्नास सभासदांची वाट लावली, त्यांच्या लाखो रुपयाच्या ठेवी आज त्याला मालक कुणी राहिलं नाही, शेअर्सला कुणीही राहिलं नाही. तर चेअरमन साहेब, तुम्ही जी हे टमकी वाजवता तालुक्यात की मी हे सहकारी ठेवला, अजिबात सहकारी साखर कारखाना ठेवलेला नाही. आणि ह्याचं तुम्हाला लोकसभे उद्या विधानसभेच्या ह्याच्यातून लोक तुम्हाला एकोणपन्नास सभासद आणि हजार कामगार जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी सभासदांच्या वतीने आणि कामगाराच्या वतीने जाहीर निश्चित करतो या गोष्टीचं.